नमस्कार मित्रांनो, रसिक श्रोत्यांनो, श्री बजरंगली कृपावाले या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या चॅनलमध्ये जे लोक आता हा व्हिडिओ बघत असतील, जे नवीन असतील, त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला subscribe करून घ्या आणि या व्हिडिओच्या शेवटपर्यंत या व्हिडिओला बघत राहा. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संत महिमा आणि त्यांचे कार्य हे पर्व राबवत आहोत. संपूर्ण संतांविषयींचे व्हिडिओ, त्यांच्या कार्याचे, त्यांनी दिलेलं संसाराचं ज्ञान हे सर्व या संत महिमा पर्वमधून तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, थोर भूमी आहे, महान भूमी आहे. इथे फार मोठे ज्ञानी आणि दिग्गज संत होऊन गेलेले आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांपासून तर संत कितीतरी असे संत आणि संत जनाबाईपर्यंत कितीतरी संत असे होऊन गेलेत की ज्यांनी आपल्या लेखणीतून समाज सुधारण्याचं काम केलं. समाजात असलेल्या वाईट परंपरा, रूढी यांना छेद देत त्या प्रथा बंद पाडल्या आणि समाजाला योग्य ज्ञान देऊन चांगल्या प्रवाहात आणण्याचं काम केलं. या थोर संतांची महती आपल्याला लाभलेली आहे. आपण फार भाग्यवान आहोत की आपला जन्म या महाराष्ट्रामध्ये झाला आणि महाराष्ट्रासारख्या थोर संत या भूमीमध्ये आपण आपले जीवन जगत आहोत. आणि हे जगत असताना या संतांच्या ज्ञानांपासून आपण आपलं जीवन अतिशय चांगलं बनवून आपल्या या संसाररूपी या गाड्याला अधिक चांगलं करावे, सुदृढ करावे आणि समाजामध्ये एक चांगलं भव्य दिव्य आणि चांगलं एक राष्ट्र निर्माण व्हावे, समाजाला चांगला संदेश द्यावा, हाच यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, भारतातील संतांची वैयक्तिक माहिती, कार्य आणि त्यांची साहित्यविषयक माहिती आजच्या आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी तसेच ते अंगीकारण्यासाठी निवडक काही संतांची ओळख मी तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. ही माहिती आपणापर्यंत पोहोचावी आणि त्या सर्वांचा आपण चांगला अभ्यास करून आपल्या जीवनात सकारात्मकता आणावी, आपले जीवन खूप चांगले आणि खूप काही प्रेरणादायी, आशावादी बनवावे असं मला वाटते. तर मित्रांनो, आज आपण या संतांची माहिती घेणार आहोत. त्यातील पहिल्या संतांचं दर्शन करणार आहोत. त्या पहिल्या संतांचं नाव आहे संत निवृत्तीनाथ. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांचे मोठे बंधू म्हणजे संत निवृत्तीनाथ. नाथ संप्रदायातील गहिनीनाथांनी संत निवृत्तीनाथांना दीक्षा दिली. मित्रांनो, संत निवृत्तीनाथ यांचा जन्म 1268 किंवा 1273 असा या दरम्यानच्या काळात धरला जातो.
मित्रांनो, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई आणि निवृत्तीनाथ हे चार भावंडांपैकी निवृत्तीनाथ हे मोठे बंधू होते. म्हणजेच मित्रांनो, निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे गुरु होते. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना उमजेल अशा शब्दात लिहिण्यास सांगितले. तेव्हा ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून काढला. गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. मित्रांनो, निवृत्तीचे ध्येय कृष्ण हाची होय, गहिनीनाथाचे सोय दाखविली, याप्रमाणे निवृत्तीनाथांनी आपल्या एका अभंगात म्हणून ठेवले आहे. सुमारे 300-400 अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितचपणे निवृत्तीनाथांनी केली आहे. योगपर, अद्वैतपर आणि कृष्णभक्तीपर असे हे अभंग आहेत. मित्रांनो, रसवतेच्या दृष्टीने ते काहीसे उणे वाटतात, परंतु निवृत्तीनाथांची ख्याती आणि महत्त्व कवी म्हणून नाही तर ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शक गुरु म्हणून आहे. त्यांनी आपले संपूर्ण अध्यात्मधन ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिले व आपण त्या यशापासून फार लांब राहिले. मित्रांनो, निवृत्तीनाथांनी लिहिल्याचे म्हटले आहेत. निवृत्तीदेवी, निवृत्तीसार आणि उत्तर गीताटीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिले आहेत. मित्रांनो, राम आठवले यांनी निवृत्तेश्वरी असा एक ग्रंथ संबोधिला आहे. ज्ञानेश्वरीप्रमाणेच हेही गीतेवरील एक भाष्य आहे. तथापि हा ग्रंथ निवृत्तीनाथांचाच आहे असे अद्याप सिद्ध झालेले नाही. मित्रांनो, ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधीस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्नपाणी सकळ त्यागून परलोकवासी झाली व पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वर येथे आपला देह ठेवला. त्यांची समाधी तेथेच बांधण्यात आली आहे. निवृत्तीनाथांची पुण्यतिथी ज्येष्ठ वद्य द्वादशीला असते. मित्रांनो, संत निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीच्या सानिध्यात ज्येष्ठ वद्य 12 शके 1912 शके 1299 रोजी संजीवन समाधी घेतली. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करत असतानाच योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह संत निवृत्तीनाथांना लाभला होता. तो गुरुप्रसाद त्यांनी धाकले बंधू संत ज्ञानेश्वरांना दिला. यानंतर अखिल विश्वाला मानवतेला समतेचा संदेश देणारा वारकरी संप्रदाय स्थापन झाला. संत निवृत्तीनाथांनी ज्येष्ठ वद्य द्वादशी येथे संजीवन समाधी घेतल्याचे अनेक ठिकाणी वर्णन आहे. मित्रांनो, संत नामदेव महाराज यांच्यासुद्धा अभंगात संजीवन समाधी घेतल्याचे वर्णन सापडते. मित्रांनो, निवृत्तीनाथावर अनेक मराठी पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यातील काही पुस्तकांची माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, संत निवृत्तीनाथ चरित्र हे बाळकृष्ण लळित यांनी लिहिलेले आहेत. ते चरित्र तुम्हाला कोणत्याही ठिकाणी सहज उपलब्ध होतील. मित्रांनो, परब्रह्म म्हणजे संत निवृत्तीनाथांवरील पहिली कादंबरी लेखिका सौ गायत्री मुळे हिने लिहिलेली आहे. हे सुद्धा कादंबरी तुम्हाला कोणत्याही संत साहित्याच्या भांडार दुकानामध्ये किंवा ज्या ठिकाणी या प्रकारचे धार्मिक पुस्तकं मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तर मित्रांनो, संत निवृत्तीनाथाबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या लोकांना शेअर करा, तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि आपलं चॅनल श्री बजरंगी कृपावाले या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये मी तुमची रजा घेतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत नमस्कार.